जा पुढे, जा पुढे, पुढे जा. चल चल पुढे चल चल चला. हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज चालू आम्ही बाहेर. आज रुद्राचं ऍडमिशन करायचे आणि मेन म्हणजे त्याची थोडीशी शॉपिंग पण करायची आहे.
टीव्ही आणायची आम्हाला.
काय आणायचं? हां, TV पण घ्यायची आहे. तर आत्ता आलो, सगळं घरातलं आवरून नाश्ता वगैरे करून आलो बाहेर. यांना आहे सुट्टी, तर मग चला त्याचं ऍडमिशन पण करायचं आहे. त्याच्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागले ते पण घेऊया. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. सो आता आम्ही रुद्रांचे फोटो वगैरे काढायला आलतो, पण काय झालं की म्हणजे टायमिंग आम्ही थोडं लवकर आलो, तर 11 वाजता ओपन होणार आहे शॉप. तर मग आता आम्ही आलो उसाचा रस घ्यायला. उसाचा रस घेणार आहे अगोदर आणि मग कुठं जायचं आपल्याला?
हा हा. टीव्ही गेला.
TV, हा TV पण घ्यायचा आहे. मग आता कुठं जायचं आपल्याला अगोदर?
अगोदर झेरॉक्स घ्यायला.
झेरॉक्स घ्यायला. झेरॉक्स काढल्यानंतर कुठं जायचंय? फोटो काढायला.
मग टीव्ही गेला.
रुद्रांशनी नवीन ड्रेस घातला, फोटो काढायला जायचे म्हणून, आहे ना?
यो पेन.
नवीन घातला, फोटो काढायला जायचे आणि शाळेत जायचंय, ऍडमिशन करायला जायचंय ना?
ऍडमिशन.
हम्म. आला आला आला. थांब एक मिनिट.
करायचं का?
बर्फ टाकलाय ना?
हा, बर्फ टाकलाय ग.
थांब, स्ट्रॉ देते, थांब. ती कोपऱ्यावर लय ठेवू नको, त्यानं पाय मारलं तर सगळं अंगावर पडेल.
नाही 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 सांगत.
तीन स्ट्रॉ देऊ का? नको, एकच एकच आण.
नाही, एकच द्या फक्त. हो, आमच्या फक्त रुद्रांशला लागतो स्ट्रॉ, बाकीची गरज नाही आहे ना?
बाकीची गरज आहे.
हम्म.
ते माझं.
वेगळाच आहे रे, छान आहे.
बर्फ धर.
बर्फ खा.
मोय.
आवडतो ना बर्फ? रुमाल द्या तोंड पुसायला त्याला.
अंगावर सांडू नको ड्रेसवर, फोटो काढा परत.
हा, रुमाल द्या तोंड पुसायला असलं तर. धर.
नंतर पुसून घे सगळं हात.
बर,
अजून बंद.
मग ह्याच्यात आहे ना सगळा पटपट प्यायचा. 11 वाजत आले, पटकन आवरून आपल्याला फोटो काढायला जायचंय.
दुसरं कसं आलं ते बसवाय.
स्कूल बस वाली शाळा. छान आहे ना? छान आहे रस, उसाचा रस छान आहे.
आहे बर्फ बाळा, बर्फ आहे त्याच्यात.
नुसतं काढून द्यायचं मला, नुसतं काढून द्यायचं नाही.
हितानी येतो बघ, येतो का? तसा नाही, तसा नाही, हात घालायचा नाही त्याच्यात, घाण असतो हात.
काढून दे, अरे काढून दे ना, काढून दे.
थांब तुला आपण त्या दादाकडनं तुला घेऊ थोडासा बर्फ जाताना.
त्याच्यात
घेऊन टाक ना एवढा सगळा, संपवायचा असतो सगळं, संपवायचा असतो.
नको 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 नको. चला बरं.
जा पुढे, जा पुढे, पुढे जा. चल चल पुढे चल चल चला.